राम राम शेतकरी मित्र, सर्व शेतकरी बांधवांकरिता आता मात्र नक्कीच आनंदाची बातमी आहे मित्रांनो. हो मित्रांनो, रोज शासन निर्णय निघत आहे मित्रांनो. हा तालुका, हा जिल्हा, या जिल्ह्यामधले हे तालुके, हे मंडळ बसले, एवढा निधी मंजूर झाला, तेवढा निधी मंजूर झाला, एवढे शेतकरी पात्र ठरले, तेवढे शेतकरी पात्र ठरले, दुष्काळी, त्याच्यानंतर पीक विम्यासाठी, तर परत तुमचं खरडून गेलं याकरिता नदी कालचे, नाल्याकाठचे असे वेगवेगळे छोटे छोटे विषय तसा होता, कारणही तसं होतं, कारण की पंचनामे बाकी होते, अहवाल प्रस्ताव सादर व्हायला वेळ लागत होता. जसजसे प्रस्ताव जसजसे अहवाल सादर होत होते तसतसे राज्य शासनाकडून दिवाळीच्या आत शेतकऱ्यांना अनुदान मिळावे, नुकसान भरपाई मदत मिळावी याकरिता त्यांच्या प्रयत्नानुसार तातडीने शासन निर्णय सुद्धा काढण्यात येत होते आणि त्या निधीकरिता अनुदानाकरिता मंजुरी सुद्धा देण्यात येत होती मित्रांनो. परंतु आता या व्हिडिओच्या माध्यमातून, या बातमीद्वारे आपण सांगत आहे सर्व शेतकरी बांधवांकरिता, जवळपास हा जिल्हा तो जिल्हा, हे मंडळ ते मंडळ ते तालुका नाही, तर जेवढे सुद्धा पॅकेजमध्ये जिल्हे, मंडळ आणि तालुके सांगितले होते सर्व जिल्ह्यामध्ये, सर्व तालुक्यामध्ये, सर्व विभागाकरिता, सर्व शेतकऱ्यांकरिता निधीची तरतूद ऑलरेडी केलेलीच होती, पण ते अनुदान सुद्धा आता मंजूर करण्यात आलेलं आहे आणि प्रक्रिया सुद्धा सोबत सुरू आहे. असं नाही आज जी आर निघाला, शासन निर्णय आला तर आता भेटेल, उद्या सकाळपासून भेटेल. जवळपास खूप साऱ्या शेतकऱ्यांना मी रोज दिवसा दुपारी, सकाळी, संध्याकाळी संपर्कात आहे, भेटत आहे, समक्ष जाऊन भेटत आहे, ते सुद्धा कळवत आहेत आम्हाला एवढे आले, आम्हाला तेवढे आले, हे कशाचे आहेत, ते कशाचे आहेत, काय प्रिंटा घेत आहेत, कॅल्क्युलेशन करत आहे, एक्स वाय झेड जे असेल ते असेल, पण दिवाळीला हातभार झालेला आहे, दिवाळीला हातभार होत आहे. खूप सारे शेतकरी राहिले असतील, मी असं म्हणत नाही की सर्वांनाच पैसे मिळाले. आज, उद्या, परवा दिवसपर्यंत अजून येतील, पण प्रक्रिया खूप ताकदीने सुरू आहे. सुट्ट्या थांबवलेल्या आहेत बऱ्याचशा जणांच्या, कर्मचाऱ्यांना कामावर रुजू केलेलं आहे, रुजू म्हणल्यापेक्षा रात्रंदिवस त्यांच्याकडून काम करून घेतल्या चाललेलं आहे, जेणेकरून शेतकरी आपला विना अनुदानाचा राहिला नाही पाहिजे, शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहिला नाही पाहिजे, याकरिता खूप ताकदीने काम सुरू आहे. आणि आता सर्व जिल्ह्याकरिता अनुदानाची जी मंजुरी होती ती मिळालेली आहे आणि प्रक्रिया सुद्धा सुरू आहे आणि सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावर हे पैसे जमा होत आहे. एक दोन दिवसापर्यंत, सोमवार, मंगळवार, बुधवारपर्यंत सर्व दूर हे होऊन जातील. फक्त महत्वाचा विषय असा आहे, शासनाने या अगोदर पॅकेजमध्ये जे सांगितलं तीन हेक्टर पर्यंतची मदत, तर ते खूप साऱ्या शेतकऱ्यांनी सांगितलं आम्हाला दोन दोन हेक्टर पर्यंतचीच मदत मिळत आहे म्हणून, हे तेवढंच खरं आहे. आणि एक हेक्टरची मदत मला वाटते याच्यानंतर दिवाळी झाल्याच्या नंतर तुम्हाला ती मिळेल असा एक अंदाज वर्तवण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि राहिली गोष्ट तुमच्या रब्बीच्या खत बी बियाण्याच्या अनुदानाकरिता, ती सुद्धा प्रक्रिया सुरू आहे. कृषी सहाय्यक कृषी अधिकाऱ्यांना संपर्क साधला असता तिथून काहीच माहिती मिळाली नाहीये, परंतु काही विधानसभा सदस्यांसोबत संपर्क साधल्यानंतर त्यांच्याद्वारे ही माहिती मिळालेली आहे की ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. जवळपास सोमवारपासून किंवा सोमवारपर्यंत हे पैसे सुद्धा, हे अनुदान सुद्धा त्याच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात होणार आहे. सातारा भागातील, सातारा, लातूर या भागातील जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांनी फोन करून सांगितलं आम्हाला दहा दहा हजार रुपये ते आलेले आहे, पण मी त्यांचे प्रिंट वगैरे घेतलेलं नाही, कारण की पासबुकच्या प्रिंटावर स्पष्ट लिहून येत असते कोणतं रक्कम आहे, कशाची रक्कम आहे. त्यामुळे मी सांगणार नाही असं की त्यांना हे पैसे शंभर टक्के दहा हजार रुपये अनुदान खत आणि बियाचंच आहे. परंतु त्यांच्या सांगण्यानुसार ही प्रक्रिया सॉरी त्यांच्या सांगण्यानुसार हे अनुदान वाटप सुद्धा सुरू झालेलं आहे. पण आपल्याला जी माहिती मिळालेली आहे त्यानुसार त्याचं अनुदानाची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया सुरू आहे वरच्या पातळीवर. कारण फार्मस्टॅक I D म्हणजे ॲग्रीस्टॅकच्या फार्मर I D नुसारच हे तुमच्या खात्यावर अनुदान जमा होणार आहे मित्रांनो. त्यामुळे कृषी विभागाला किती कळवलं, कृषी सहाय्यकाला, कृषी अधिकाऱ्यांना या संदर्भात किती माहिती आहे याचा काही हवा तसा काही आवश्यक विषय नाही, तो विषय सोडून द्या. तुमच्या खात्यावर थेट डीबीटी द्वारे आधार संलग्न खात्यावर पैसे जमा होणार आहे. त्यामुळे कृषी सहाय्यकाला काय बोलायचं विचारायचं नाही, माहिती भेटली अपडेट नाही, त्यांनी काही सांगितलं नाही सांगितलं, याच्या खोलाईमध्ये सध्या तरी जाण्याची काही गरज नाही मित्रांनो. तर धनत्रयोदशीच्या या संध्येला ही तुमच्या सर्वांकरिता एक आनंदाची दिलासादायक बातमी होती, ही तुमच्या सर्वांपर्यंत या व्हिडिओद्वारे मी पोहोचवलेली आहे मित्रांनो. सोबतच आपणा सर्वांना धनत्रयोदशी आणि दीपावलीच्या सर्व चारही पाचही दिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. प्रश्न काही असतील ते सुद्धा विचारू शकता. सोबतच अशीच माहिती वेळोवेळी आपणा सर्वांपर्यंत पोहोचावी याकरिता माझ्या या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, फेसबुकच्या आणि इन्स्टाच्या पेजला सुद्धा फॉलो करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि लाईक करा, जेणेकरून वेळोवेळी सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि एवढंच काय तर तुमच्या सर्व नातेवाईकांपर्यंत, शेतकरी पुत्रांपर्यंत, शेतकरी बांधवांपर्यंत ही अशी माहिती वेळोवेळी पोहोचावी, हा व्हिडिओ पोहोचावा याकरिता हा व्हिडिओ सुद्धा सर्वांपर्यंत शेअर करा मित्रांनो. तर मित्रांनो धन्यवाद.